नमस्कार, हृदयम या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत दिवाळी फराळ बनवण्यासाठी काही खास टिप्स. तसे तर प्रत्येक स्त्री गृहिणी ही उत्तम सुगरणच असते, तिला पाककला ही अवगत असते, परंतु काही गोष्टी अशा असतात त्या आपल्या घरातील ज्येष्ठ स्त्रियांनी म्हणजे आपली आजी, आई, आत्या, मावशी, काकू या सगळ्यांकडून आपल्याला काही ना काही शिकायला मिळते. तर पाहूया काही खास टिप्स ज्या सहसा कुणाला माहीत नसतात. ह्या टिप्स वापराल तर तुमचा फराळ स्वादिष्ट व रुचकर होईल. खाणारे तुमची वाहवा केल्याशिवाय राहणार नाहीत. तर चला पाहूया काही दिवाळी फराळाविषयीच्या खास टिप्स. शंकरपाळी पीठ मळताना शंकरपाळी खुसखुशीत होण्यासाठी पिठात तुपाचे मोहन घालताना मोहनमध्ये चिमूटभर मीठ घालावे आणि अर्धा चमचा बारीक रवाही घालावा. त्यामुळे शंकरपाळी जास्त खुसखुशीत होतात आणि तुपात विरघळत नाहीत. करंजीचे पापुद्रे कुरकुरीत करण्यासाठी पारीसाठी बाहेरील आवरण करंजीचे बनवण्यासाठी मैदा मळताना 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि कडकडीत गरम तुपाची मोहन घाला. पारी लाटण्याइतकी पातळ लाटा. करंजा अजिबात तेलकट होणार नाहीत. ह्या खास टिप्स वापरून तर बघा आणि मग फराळ कसा होतो तेही सांगा. चकली तुटू नये म्हणून चकलीची भाजणी दळून आणल्यानंतर ती लगेच वापरू नका. किमान 4-5 तास ती तशीच थंड होऊ द्या, कारण ती गरम असते. पीठ मळल्यावर देखील लगेच चकली करू नका. 3 किंवा 4 तास पीठ मुरू द्या. यामुळे पिठातील ताण कमी होतो आणि चकली करताना त्या तुटत नाहीत. चकली गोल गरगरीत राहतात. अनारशाचे पीठ पातळ झाले असेल तर घाबरू नका. त्यात चमचाभर भाजलेले तांदळाचे पीठ मिसळा. पीठ लगेच योग्य होईल. अनारसे देखील उत्तम होतील. शेवसाठी मऊसर पीठ. शेवचे पीठ मळताना तेलाऐवजी 2 चमचे वनस्पती तूप म्हणजेच डालडा गरम करून घाला. शेव जास्त खुसखुशीत आणखी हलक्या होतात, चविष्ट होतात. लाडूचे म्हणजेच रवा किंवा बेसन भाजताना शेवटी गॅस बंद करण्यापूर्वी 1 चमचा साय किंवा मलई त्यामध्ये घाला. यामुळे लाडूंना खव्यासारखी चव येते आणि लाडू मऊ राहतात आणि जास्ती कडक देखील होत नाहीत.
मैद्याचे पदार्थ पांढरे शुभ्र होण्यासाठी शंकरपाळी किंवा करंजीसाठी मैदा मळताना पाण्यात 1 ते 2 थेंब लिंबाचा रस अवश्य घाला. मैद्याचा काळपटपणा निघून जातो आणि पदार्थ तळल्यावर पांढरे शुभ्र असे दिसतात. ह्या टिप्स अवश्य वापरा. भाजणीला सुंदर रंग येण्यासाठी चकलीची भाजणी भाजताना त्यात 1 चमचा अख्खे धने आणि अर्धा चमचा बडीशोप घाला. चकलीला एक वेगळा सुगंध आणि सुंदर रंग येतो. ह्या खास टीप वापरून झाल्यावर कमेंट्स करायला विसरू नका. तळण्यासाठी जे तेल तुम्ही वापरलेले असेल, पदार्थ तेल कमी प्यावेत यासाठी कोणताही पदार्थ तळायचा किंवा तळायच्या आधी तेलात चिमूटभर मीठ टाका. यामुळे पदार्थ कमी तेल शोषून घेतात. कढईतील तेल स्वच्छ करण्यासाठी एका पदार्थाचा वास दुसऱ्या पदार्थाला लागू नये म्हणून तळून झाल्यावर तेलात लिंबाची एक फोड किंवा ब्रेडचा छोटा तुकडा तळून काढा. तेल स्वच्छ होते आणि वासही जातो. तर गृहिणींनो, अशा प्रकारच्या सुंदर टिप्स आपल्याला या व्हिडिओमार्फत सांगितल्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. दीपावलीच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.